MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
मराठा समाज आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सांगोला तालुक्यातील मराठा बांधवांनी मुंबईच्या मोर्चासाठी कंबर कसली आहे. या मोर्चाची सर्व तयारी पूर्ण झाली असून गुरुवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता मोर्चेकऱ्यांची वाहने सांगोला येथील न्यू इंग्लिश स्कूल शेजारील मैदानावर एकत्र जमतील. सकाळी दहा वाजता सांगोला शहरातील सर्व महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून आणि ग्रामदैवत श्री अंबिका देवीचं दर्शन घेऊन मोर्चाला प्रारंभ होईल. त्यानंतर महूद, वेळापूर, माळशिरस, नातेपुते, फलटण मार्गे सातापूर हाय सातारा हायवेनं मनोज जरांगे पाटील यांचा ताफा ज्या ठिकाणी असेल तिथं सहभागी होऊन मुंबईकडे रवाना होणार असून एकोणतीस ऑगस्ट रोजी आंदोलनस्थळी पोहोचेल. मोर्चात सहभागी होणारे सर्व मराठा बांधव स्वखर्चानं सहभागी होत असून भोजन, नाश्ता, पाणी तसेच वैद्यकीय सेवेसाठी अँब्युलन्सची व्यवस्था आयोजकांनी केली आहे. हा मोर्चा पूर्णपणे संविधानिक मार्गाने होणार असून मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी वातावरण दणाणून जाणार आहे. मराठा आरक्षणाच्या या ऐतिहासिक लढ्याचा प्रत्येक जण साक्षीदार ठरणार असल्याचं बांधवांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे.
योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेला आरक्षणाचा लढा आणि त्या संदर्भात एकोणतीस तारखेला होणाऱ्या मुंबई मोर्चामध्ये सांगोला तालुका सकल मराठा समाज मोठ्या संख्येने सामील होत असून हजारोंच्या वाहनांच्या ताफ्यासह उद्या सकाळी नऊ वाजता न्यू इंग्लिश स्कूल ग्राउंडवर ग्राउंड या ठिकाणून संपूर्ण तालुक्यातील आंदोलन करते न्यू इंग्लिश स्कूल ग्राउंडवरती जमा होणार आहेत आणि त्या ठिकाणावरून सर्व महापुरुषांना पुष्पहार अर्पण करत महूद मार्गे महूद, वेळापूर, माळशिरस, नातेपुते, फलटण मार्गे सातारा हायवे आणि त्या ठिकाणाहून पुढे ज्या ठिकाणी जरांगे पाटलांचा ताफा पोचतोय त्या तिथे सांगोला तालुक्यातील सर्व मराठा बांधव पोहोचणार आहेत. तरी सांगोला तालुक्यातील सर्व आंदोलनकर्त्यांना विनंती आहे, महूद असेल, वाकीशिवना असेल, शिरभावी असेल, संगेवाडी, सर्वांनी सकाळी नऊ वाजेपर्यंत सांगोला न्यू इंग्लिश स्कूल या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि आपण एका ताकदीनं सांगोला मराठा समाजाच्या वतीनं हा मोर्चा मुंबईकडे रवाना होणार आहे आणि जरांगे पाटलांना सक्षम असा पाठिंबा देण्यासाठी आपण जाणार आहोत. या आंदोलनामध्ये स्वखर्चाने मराठा बांधव सामील होत असून झेंडे असतील, मफलर असतील, स्टिकर मराठा समाजाकडून उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत, ते सांगोला येथे आपल्यासाठी उपलब्ध आहेत आणि जेवणाची व्यवस्था ही मराठी सम मराठा समाज बांधवांनी मोठ्या प्रमाणात केलेली आहे, नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे. तर आपापल्या गावातील प्रत्येक वाहनधारकांनी उद्या अठ्ठावीस तारखेला सकाळी न्यू इंग्लिश स्कूल ग्राउंडवरती सकाळी नऊ वाजेपर्यंत पोहोचायचं आहे. दहा वाजता सकाळी ठीक दहा वाजता ह्या मोर्चाला सुरुवात होणार आहे.
जय भवानी,
जय शिवाजी. मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
आता कुठं जायचं?
मुंबईला जायचं.
आता कुठं जायचं?
मुंबईला जायचं.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.